तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आदेशच्या ब्लॉग मध्ये. बघू शकता, 4 वाजले सकाळचे. आता आम्ही निघालो एकविराला जायला. एकविरा माते की जय. तर चला, आता एकविरावरून आलो आणि आता पनवेला चाललो, जरा काम आहे म्हणून.
भाई, नॅचरलची आईस्क्रीम आणली घरात टाटा.
नमस्कार मित्रांनो, मी Aadesh Bhopi आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आदेशच्या ब्लॉग मध्ये. तर गाईज, आता वाजल्या लगेच चेक, 4 वाजले 4. आणि आता आम्ही 3:30 वाजता उठलो, मस्त की फ्रेश ब्रेश झालो, आंघोळ विंघोळ केली फर्स्ट क्लासमध्ये एकदम जयेशने आणि मिनी. आणि आता आम्ही निघालो थेट भेटायला एकविरा आईला. बोला एकविरा माते की जय. काय तयारी झाले एक नंबर मस्त की. आता निघतो आम्ही. आणि जर सेंटमध्ये कन्फ्युजन होते कुठला मारचा, तर भाई माझा फेवरेट तोच मारेन मी, लॅकोस्टा एक नंबर. आता जो आम्ही मारतो.
गाडी जॅगवारला पण सेम जॅगवार मारायचा.
नको नको, मग लॅकोस्टा आहे माझा, मी लॅकोस्टा मारतो.
मी दोन्ही पण घेतलं कसं.
रिच काय?
Choice choice.
असं आहे का? मी योच मारेन, पण किंग एकदम यो. हो हो, काही 4 वाजल्या ना सकाळचं. याला यार टायमिंग पण ना बघू शकता, 4 वाजलं ना सकाळचं. आणि आता आम्ही निघालो एकविराला जायला. बघ शकता कालो कसला आहे, कालो फुल कालो आहे. नाही, तो जरा पाहिजेच पाटे. चला, आता मस्त की निघतो. चला काय, चला चला, कॉलिंग एकविरा. सुजल बाप्पे, काय काय झाले बघू.
लय भूक लागली म्हणा.
राज करती, राज करती डायरेक्ट. ये गे भाई, हम अमृत खाएंगे, अमृत.
कसला गरम आहे.
त्याच गरमच असू शकते. मी पण विचार करतो, गरम.
लंगड्याला लंगड्याला आम्ही मिस करत होते.
बाबा, सुमित भाई नाही आहे आमच्याकडे. बघू शकता त्याचा पाय बघू शकता कसं आले. ठीक आहे काही, चला. एकच जातीचं आहे, चुतिया जातीचं. मला एवढा डोका फिरले ना. आम्ही कितीला निघलो तुम्हाला दाखवलं. आता बघ किती वाजलं. चार्जर असलं तरी तुला भेटणार नाही. नाही नाही नाही, जा. डोका खाऊ नको, उपटी नको. डायरेक्ट उतरलो तर याला बाहेर आला, अवकाश शिरो झाले. हे बघू शकता काय काय बोलू शकत आता, काय बोलूया ना, काय माणसं आहे.
काय बोलून फायदा नाही. ब्लॉग चालू म्हणून.
थांबून द्या ते.
देश तो वन साइड तयार आहे, डायरेक्ट बोलतो आजचीच गच्ची काम 25 डायरेक्ट घ्यायचा बोलतो.
अरे एवढे सरपंच एवढे सुमितला पण नाही, सुमित अंग धुवून आणले असतं तयारी करून.
बायला चला, गाता आहे, गाता एक नंबरचा. शपथ, सुमित नाव तर याचं त्याला म्हणून जरा. गाई डिझेल टाकायला थांबले इथेशी, डिझेल टाकीत लावले आणि मस्त की ओके मध्ये गाणं लावून चला एकविरा.
बसले होते गो पाच पांडव पालखीत बसले होते.
तर गाईच काय सांगू तुम्हाला मी, एवढी ट्रॉफिक लागले ना बापा बाबा, जाम कटालो इथं. कुठे गेला? 6 वाजायला, 6 6 वाजायला 6, काय बोलता यार. 4ला घरशीना निघलेलो, प्रत्येकाने लेट केला, 5 वाजवलं, आता इथं 6 वाजलं.
त्याचं काय हे तिकडे लाईटी पण
यांचा नाद ना करावा भाई, डाय बार बनवले. यांचा नाद ना करावा कोणी ना, फक्त गाण्यांची कमतरता आहे ना दारूची, बस ती पण पिलेली असेल ते. आता आम्ही इथं आलो, यो खोपोलीन जायला तो बायपासचा तो तिथं आलो.
लास्टचा टोल,
आता बघू, हसते ते उजर झाला इकडं, जाम ट्रॉफिक लागले जाम. कौशन आम्ही ट्रॉफिक मध्ये अर्धा एक तास झाले सर. गाडीत बॅटर बॅटर नाद करते काय जागा नाही म्हणून डायरेक्ट थर्ड रो डिक्की
इकडे ह्याला काय आले पण?
याची गेम झाले मला वाटतं, याची पण गेम झाली. झोपले पण. यो जरा ओके वाटतं.
टाइम बघ, 6:30.
ए उलटी उलटी येत असली सांग का बघशील गाडीन.
बाबा किंकिंग बस मी मध्ये बसतो.
फायनली निघलो ट्रॉफिक मधना. एकविरा माते की जय. चला आता आता पोहोचू वाटतं फटाफट एकदम. 2 तास गेला आमचं घरशी ना इथं यायला. सध्या लोणावले ना त्या, अजून अर्धा तास लागेल आम्हाला. ना ट्रॉफिक असली तर अजून वाट लागेल. बघू आता कसा काय विषय असणार आहे. गाईच पोचलो आता एकविरेला. इथं गाडी लावल्या पार्किंगला आणि आता इथनं चाललो इथं खाली दर्शन घेतो, नंतर वरती जाऊ चालत. आता काय गाडी नाही नेऊ शकत वरती बोललो म्हणून नाही इथंच पार्किंगला लावली. भाई 100 रुपये घेता पार्किंगचं, आवरा माग. जाऊन दे चल. आता इथं आईचं दर्शन घेतलं, आरती चालू होती, मग आम्ही कॉम्प्लीट आरती खपल्या आलो यार. जाऊन दे चला.
दिसतं का तू? आता
काहीच 5 पायऱ्यांची तर पाय पडून निघालो आणि गर्दी विर्दी नाही, म्हणजे एकदम ओके आहे जरा विषय.
इथं नाही सांगू शकत.
तिसरी माल आहे आज.
इथं नाही सांगू शकत, वरती सांगू.
काय माहिती बघू. तिसरी माल आहे आज. कलर आहे रॉयल नीला, मी ना असं युट्यूबला बघलेला. आणि रॉयल ब्ल्यू, आणि रॉयल ब्ल्यू म्हणजे शांतता आणि काहीतरी होता असं मी विसरलो जरा.
रॉयल म्हणजे राजा, बाकी काय नाही माहित.
आता ओटी बिटी घेतली मस्त. सुद्धा धर धर, जाम वाजा नाही गाईस. कसला मोठा हार घेतली बाई. पण टोप आहे आता मार्केटमध्ये ब्लॅक कलर, रेड कलर थोडा आता म्हणजे काय माहिती, पण ब्लॅक कलर आहे 500 वाटण. काय झालो आता थोडीशी गर्दी कमी आहे, पटापट जातो दर्शनाला, दर्शन घेतो पहिले, नंतर काय ते बघू. काय सुचेल भाई, पहिले दर्शन घ्यावं का नंतर बघू, फोटो बिटो नंतर काढायचं. काहीच फायनल नाही लागलो. आता बघू शकता 7:45 झाले. आता बघू कधी दर्शन होतं आपल्या आईचा. बोला एकविरा माते की आहे आहे I I I. एक मिनिट होतं. काय दर्शन घेतला, एकदम फर्स्ट क्लास दर्शन झाला मस्त की चरण स्पर्श केलं एकदम डायरेक्ट.
थांब थांब राज थांब.
आता बघू थोडंसं फोटो बिटो काढतो आणि बघू टायगर पॉईंटला जायचं इच्छा आहे आणि भूक जाम लागले. बघू भूक पहिले खायचा, पहिले खाणे का फिर जाणे का किधर तो
करशील का?
ना भाई. धारा तर राज भाई कॉन्टॅक्ट करा, राज डिजिटल्स, कधी पण फोटोशूट साठी फोटोग्राफी. किती फीस फीस काय? सॉरी भाई, सुजल भाईचा फोटो काढतो. हा गाईज 5 मिनिटं थांबा. चला गाईज चाललो एकविरा माते की जय.
जय.
चला आता चाललो गाईज खाली, भूक लागली जाम. पहिलं काहीतरी तोडायला लागल, तोडा तोडी केल्याशिवाय जमणार नाही.
गणनायकम गजमुखम.
अरे बस झालं, तुझ्या आईला धुवा लागतं म्हणा.
अरे
नको ना बॅडी आईला बोलू.
ओम नमो आदेश. नवीन किचन घेतले गाईज. ओम नमो आदेश.
आईच्या
आयुष्य मोठं किचन आहे.
चाईपेक्षा मोठा किचन आहे.
भाई नाद केला वाया ना गेला.
नावातच दहशत है ना, इसलिए नाम बडा पहचानी बडी.
ओके ओके चला. तो वडापाव घ्यायला थांबलो, एक नंबर लागते. पनवेल पनवेल बोलते, लोणावळ्याचा फेमस वडापाव एक नंबर लागतो.
लोणावळा.
आताच खाऊन बघला आणि पार्सल पण घेतल्यान. आता बघू मस्त की खातो, एकदम मस्त लागतं.
स्पेशल वडापाव आहे. त्या बाईचा पण सांग.
कुठल्या या बाईचा काही हिला आम्ही म्हणजे हिचा काय आला माहिती विषय, दोन बाय आलत्या.
हा, हिला हिला दिला, हिला दिला.
पहिली ही आली, हिला आम्ही पैसे नव्हतं देणार, पण ती दे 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 करू होती आणि आमच्या सुट्ट पण नव्हतं.
सुट्ट पैसेच नव्हतं.
तिला मी दाखवला असं 1 रुपये 1 रुपये दे बरं, काय जास्त पैसे ना बरं. आताच तर मागून गेली. नाही नाही आता नाही.
नाही नाही नाही, काय बंद कर.
तर असं झाला नंतर विषय, नंतर आता पण मागते बघा काय यार.
नाही नाही, ती डोकरी मी सांगतो, ती डोकरी आली, ती तिला शिस्तीन वडापाव तिला पण देत होतो.
नंतर मग
ती तिने असा हात केला आम्हाला आमच्या गावात.
शिवाय द्यायला लागली डायरेक्ट.
ह्यो प्रतीक सांगतो,
परत याला कवाला करते, हिच्या आईला करते, हिला वडापाव देऊ नको करते. म्हणजे आता आलते ना मागायला, हिला पण आम्ही वडापाव दिला.
उघडून सांगतो लोकांना अख्खी गावाला सांगते.
बरं आमच्या पैसे नाही बरं काय खायचे, ते बोलतो वडापाव दे करतो.
तरी परत
हा ठीक आहे बरं वडापाव घे बाबा तुला. ते डोकरीला दे होतो जिसदीन, ती करतो शिवाय द्यायला लागली डायरेक्ट. परत ती कवाला डायरेक्ट भाई काच खोलून करते, या डोकरीला देऊ नको करते.
अशी जी करायला लागली तिथं पुरं
पक्के थोडं विचारला, ती सगळी मागायला लागली आमच्याकडे.
जाऊ दे बरं, ठीक आहे बरं, नाही जाणार बरं.
चांगला जागू शकत काय आला आला भाई आला.
आता घेतलं सगळं पार्सल, आता चला मस्त की. हो हो स्टॉक लोडेड.
एवढ्या वेळ काय वाटलं
हो हो गाईज, जागा अशी बघले ना लोणावळ्यात कोण नादच करू शकत नाही. बघू शकता डिक्कीत जरा सेटअप करीत लावले, जरा वाडा बिडा भाऊ कचाकच खातान पोरा.
सौदे.
आणि काय तो व्ह्यू, हो हो नाईस,
हे इथं आहे, इथं चटणी इथं चांगलं आहे,
परत इथे ना रे.
किंग व्ह्यू आहे किंग.
चटणी इथं चांगलं आहे.
तर चला आता एकविरेवरून आलो आणि आता पनवेला चाललो जरा काम आहे म्हणून आपली गाडी घेऊन. हे सावध राहा, अकुर्ली गावात पेट्रोल चोर सटकलेत. प्रतीक जोमा आंबेकर, जयेश जयदास भोपे आणि मालक मी या गाडीचा, तरी पण हे माझ्या समोर समोर चोरताना काय बोलायचं आता.
ए, काय संबंध गाडी गाडीचं माझं आला आला नाही आला नाही आला
जाऊन चला. आला हे ते बाटली पाणी आहे वाटतं, असं आहे का?
नाही पेट्रोल आहे बाबा.
ठीक आहे चला. नवीनच आपली किंग मेकर गाडी. चला काही आता पेट्रोल विट्रोल काढून दिला त्याला आणि चाललं जरा गाडी सर्व्हिसिंगला द्यायला. आणि बघू सगळा विषय, नंबर प्लेट पण नाही, नंबर प्लेट पण लावतो आता ऋतिक जाधव जाऊन. मस्त की गाडी एकदम ओके चकाचक करून जातो. गाडीचं काम काही झालं नाही, सर्व्हिसिंगला गेलेलो, खूप गर्दी होती. तो आला पुढच्या महिन्यात गाडी भेटेल. मला सॉरी, जाऊ दे. उसाचा रस प्यायला आलो इथं. काय घेतले?
जरा हेल्दी हेल्दी रे.
ओ my God, favourite आहे माझे एकदम लाल लाल एकदम द्राक्ष किंग लागतात.
कुठे गाडी?
अरे उसाचा रस पितो मस्त पैकी, एक नंबर बनवता भाई ह्यो. Amit juice centre. Guys parcel घ्यायला आलो इथं माऊली प्रसादला. म्हणजे विषय असा झाला का भाई भूक लागले म्हणून बरं पार्सल घेऊन जावा जरा. सुजल भाई पण आले आपला, मस्त की जरा शासावा थोडासा, खाय प्यायला थोडासा जरा एन्जॉय करू. बघू आता कसा काय विषय आहे. ती गेली आणि ती नॉनव्हेज आहे, आम्ही व्हेज, प्युअर व्हेज. देवी बसल्या भाई व्हेज, बरोबर आहे ना?
हा भाई, व्हेज व्हेज भाई, प्युअर व्हेज. 9 दिवस आणि नंतर 9 दिवस झाला ना मोठा धमाका असणार आमचा.
मोठा धमाका यायला कसला गंड होत हे या.
काय बोलतो? आपल्याला पण काहीतरी ड्रिंक घेऊ, हेल घेऊ मस्त इथे.
हे बघ बेवडा सल्ला, हे काय बी ते या शी डुप्लिकेट रिवाज यायला बारीक पर्यंत बी ते दलिद्र.
अरे होय, बारीक पोरांचे आपल्याला पण घेऊ मस्त की रेड बुल ना तर हेल घेऊ मग.
रेड बुल नाही, रेड बुल नाही, हेल घेऊ, हेल घेऊ.
हेल घेऊ नको.
हे नालायक माणसं आहे ना. गाईस आता मस्त की खात आहो आम्ही, व्हेज आहो आणि नॉन व्हेजची माणसं आहेत. गाईज आता इथं लय मोठी गोष्ट झाली.
ए मोठी पैसे पैसे दाखव.
पैसे दाखव 500. हे बघ, हे हॉटस्पॉट द्यायला, हॉटस्पॉट दे.
या बघ भाई, इथं पैसे आहेत.
मी तसं
हॉटस्पॉट
हजारचे घे ना, हजारचे अजून मला हजारचे बा.
सांगतो, ट्रान्सलेट करतो तुम्हाला. हे बघ गाईज,
दे हजार दे.
हजारचे घे ना, हजारचे.
काल तर माहिती पैत लावलेली.
हो, भरलं बा.
अरे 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 अंशू अंशू जाते.
हजारचे घे ना.
गाईज पैत लावलेली गाण्यावर का तिसऱ्या दिवशी बायांचा मानू असा हो कुठला कडवा कुठल्या गाण्याने?
कडवा कुठल्या गाण्याने?
तर सुजल भाई बोलतो का या गाण्याने, प्रतीक दा बोलतो दुसऱ्या गाण्याने. तर याशी लय मोठी पैज लावली सुजल.
मग सुजलच झाले 90% लीड मध्ये.
प्रत्या करता 500, मी 1000 ठेवतो, सुजल करतो मी 500 ठेवतो. तर आम्ही बोललो नाही ले इक्वल झाला पाहिजे. प्रत्या बोलतो 500 दे बरं. आता बघू ते कोण जिंकतं.
ए, सुजलची बाजी 90% पुरे आहे हे बघ हाताने माझे.
सुजलने त्याची बाजू बाजू क्लिअर केले. आता प्रत्या त्याचा गाणे ऐकवतोय.
किती वर्ष आले बघ या गाण्याला, 12 वर्ष झाले, 12.
कॉपीराईट येतं. 12 वर्ष झाले या गाण्याला. आता थांब थांब, 12 वर्ष झाले काय बघू शकता. आता बघू प्रत्या त्याची बाजू क्लिअर करते. आता बघू आम्ही आईस्क्रीम बाय खायला जाऊ, नॅचरलची आईस्क्रीम खायला जाऊ फुका.
कोण कोण वाला खाऊ, कोण वाला खाऊ.
बघू थांब बघू.
भाई नॅचरलची आईस्क्रीम आणली घरात टाटा.
गाणीच भेट ना इकडे अजून.
तुम्ही काय पण करा ना, आता संध्याकाळी पैसे देणार नाही.
पैसे कुठे आहेत आपलं?
आईस्क्रीम देणार पोरा.
आहे ना? Okay okay. चला तर आता मित्रांनो घरी आलो आणि मस्त की जाऊन आता झोपतो. आता 1 वाजले. आता मस्त की आईस्क्रीम विस्क्रीम खायला गेलो आम्ही. तो दाखवला मोबाईल होतो स्विच ऑफ, त्या आता चार्जिंगला लावलेला जरासा आणि आता काढून एंड करतो ब्लॉगचा. तर हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन एक ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.